Hello, good afternoon. तर संचित असं म्हणणं आहे की आज गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून आहे. आता जवळपास एक गुड मॉर्निंगच असतं 12 नंतर बा, गुड मॉर्निंग गुड आफ्टरनून असतं. अजून 12 वाजायचे आहेत, त्यामुळे गुड मॉर्निंगच आहे, कळलं का? मी आता ना गुड मॉर्निंग म्हटलं होतं तर त्याला, तर त्याचं असं म्हणणं आहे की गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून. तर 12च्या अगोदर गुड मॉर्निंगच असतं. तर संचितचा ना आमच्या आज झाला आहे पेपर, उद्या ड्रॉइंग आहे, म्हणजे संचित आमचा निवांतच झाला आहे ना. कसा गेला पेपर मग तुझा कॉम्प्युटरचा?
9 परीक्षा आहे की.
नंतर झाले की रे, मग सध्या तर दिवाळीची सुट्टी आहे का नाही?
मला बघू.
हे काय बघताय टॅबमध्ये बाळा आमचं बघा. आणि आता आपण जाणार आहे. टॅब बंद कर की 2 मिनटं, तुला सांगायचं एक सरप्राईज द्यायचा आहे. बंद कर, बंद कर, हां बंद कर. हां, तर आपण कुठे जाणार आहे?
मॉलला.
मॉलला जाणार आहे आता आम्ही थोड्या वेळाने. आणि आम्ही आता दिवाळीचा किराणा भरणार आहे ना. आणि जमलं तर मग आज कपडे पण आणायचे. काय खायचं आहे सांग तुला, मग आल्यापासून काय खाल्लं नाही.
भात.
स्कूलचा भात नको रे बाबा, पप्पा येतील आता. नको. संचीच्या स्कूलमध्ये भात पण मिळतो बरं का. तर टिफिन दिलेला तो तू खाल्ला का फ्रेंडला दिला? खरंच सांगायचं, तू नाही खाल्ला का?
मला खाऊच वाटलं नाही तर भात.
आगाव कुठला. चपाती देते की बनवून?
दे.
ओके, चपाती बनवते, चल. तर मी ना आता संचितला चपाती बनवते. स्कूलमधून आल्यापासून काय खाल्लं नाही. आणि हे बघा भात घेऊन आलाय, तुम्हाला दाखवते. तर हे बघा असा भात असतो त्याच्या स्कूलमध्ये. तर हा काय म्हणतोय, मी खाल्लाय आणि हा मी तुझ्यासाठी आणलाय, म्हणजे तुला आणि पप्पांना दोघांना आणलाय. तर भात आणला होता त्यावेळेस गरम होता भरपूर आणि वास पण छान येतोय. पण आम्ही सकाळी नाश्ता केलता आणि मग संचित आता कसं स्कूल असल्यामुळं लवकरच संचित येतोय. 10:30ला तर त्याचा पेपर सुटतो, म्हणजे 10:30ला घरी येतोय पेपर झाला की त्याचा. आणि मग त्यामुळे मग आम्ही लवकर, आम्ही पण एक 9 वाजता नाश्ता केला, त्यामुळे हे काय भात खाल्ला नाही, तसाच ठेवलाय. फोन आला मला. मग त्यामुळे हा भात तसाच राहिलाय आणि वास छान येतोय, पण बघू आता खाल्ला तर खायचा, नाही तर मग नाहीच आहे ऑप्शन दुसरा. इथं ठेवते. दूध गरम करून ठेवलं होतं, दूध गरम केलेलं ते अजून बाहेरच आहे. आणि संचितला म्हणले मी चपाती करते, तू दूध चपाती खा. आणि म्हणजे कसं आता दिवाळीचा सामान भरायचा, त्यामुळे वेळ तर जाणारच भरपूर आणि आता गर्दी पण भरपूर आहे, आणि मग त्यामुळे आता त्याला चपाती करते. आणि आम्ही सकाळी केलं होतं नाश्त्याला ओट्सचा उत्तप्पा केला, त्यामुळे मग आमचं काही खरं नाही. आणि संचितसाठी पीठ आहे चपाती, तर रात्री चपाती केली तर हे रात्रीचं चपातीचं पीठ आहे. चला आता पटकन चपाती करते.
आणि ह्या पिशवीमध्ये ना मी आता मध्ये आता म्हणजे असं काय म्हणते त्याला, घटाच्या वेळेस मी ह्याला गेले नव्हते का परड्या भरायला, तर ते पीठ थोडंसं शिल्लक राहिलेलं पीठ आहे. तर मी ते पीठ म्हणजे असं डब्यामध्ये रिटर्न नाही ओतलं, चपात्याला पीठ लावताना मी ह्याच्यातलंच घेते. आणि असं म्हणतात की देवाच्या दारातून थोडंसं तरी आणायचं, सगळं असं मोकळं करून आणायचं नसतं, म्हणजे असं काय पण नेलं तरी. त्यामुळे मग आणलं पण थोडंसं तूपच लावते, नाही तर तेल नाही लावत. हा हा हा. चपाती जरा जाडच झाली, पण असं त्या संचितने आमच्या काही खाल्लं नाही का, त्यामुळे आता दूध चपाती देणार आहे मी त्याला. बऱ्याच दिवसांनी दूध चपाती खाणार आहे. तर हे बघा, चपाती एकदम लालसर अशी तूप लावून भाजून झाले. आणि आता दूध गरम करते थोडंसं, आणि मला थोडासा चहा पण ठेवते, करपायला लागले काय.
इथं ना म्हणजे मी सकाळी गरम करून ठेवलेलं दूध आहे, काय खोबरं आहे, चटणी केलेली सकाळी मी. आणि साय भरपूर येते दुधावर. आता हे फ्रीजमध्ये दूध तसंच ठेवायचं आणि नंतर मग छान असं फ्रीज थंड झालं ना मग त्याची साय काढत असते मी. आणि बघा मग अशी तुम्हाला दाखवून भात जवळून किती छान दिसतोय ना. तर ह्याच्यामध्ये सोयाबीन असतं, बटाटा असते, नंतर मूग, मटकी, असं बरंच काय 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 घालून असं जरा हेल्दी करते असा. पण कधी कधी भात कच्चाच असतो बरं का. पण संचित आमच्या काय त्याला आवडतोय, टिफिन दिला की तसाच ठेवून कधी कधी येत असतो आणि तेच खातो भाताचा हा असला. हे दूध आहे अगोदरचं, तर आता हेच त्याला दूध गरम करून देणार आहे. मला चहा पण पिऊ वाटायला लागला आहे, नाही तर काय करते मी, हे डायरेक्ट ठेवलं की मग काय होते, करपते आणि काय आमची भांडेवाले काही घासत नाही, तसंच करपट होते, असं होते. त्यामुळं मी दुसऱ्या पातेल्यात ठेवते दूध गरम करायला. तर इथं संचितला आता दूध चपाती चुरून दिले, चमच्याने खातोय ते. आणि माझ्यासाठी चहा ठेवला आहे उकळायला चहाला. आणि हे पोळपाट बेलणं चपाती झाले की घासून ठेवलं संचितचं ते काय म्हणते त्याला, टिफिनच्या आतलं इथलं आहे भाजीचं, म्हणजे काय म्हणतो इथं वर टोपण ठेवायचं असतं आणि त्याच्यावर भाजी आणि खाली चपाती तर असं आहे. तर ते पण घासून ठेवलं. भाताचं शक्यतो खाल्लं जाणारच नाही भात आता, पण लगेच टाकून पण ते वाटत नाही, हे आपलं असं असतं. ते जोक पण आलेत की एक दोन, पहिलं एक दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग टाकून द्यायचं, असं आपला आहे. बसून खाली खा, चल खाली बसून खा, ते वर खराब होते. याचं ऐकत तर अजिबात नाही पोरगं काय सुद्धा. मी आता मॉलला आलोय आणि हे बघा बाहेर अशा आकाश कंदील लावले आहेत. संचित आमचं सांगायला लागलाय मोठे आकाश कंदील. तर आमच्याकडे आहे गेल्या वर्षीचा, आम्ही तोच लावणार आहे. पण एकदम मोठे, हे मोठेवाले आहेत ना, हे 800 रुपयेवाले आहेत. आणि नंतर बाकीच्या किमती व्हरायटीप्रमाणे कसं आहे.
पण मी आज चालल्या ट्रॉली.
चला की मी पण यायला लागले का, मी इथं थांबणार आहे बाहेर. संचित आमच्या गडबड गडबड. मॉलमध्ये आलोय आणि भरपूर गर्दी आहे, व्हिडिओ सुद्धा काढायला येत नाही. आणि इथं रांगोळ्यांचं सेक्शन आहे, असं काय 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 काय. होय, हे रांगोळ्याचं दोन घेतले तर अजून एक घेऊ का? काय हलवू नकोस. हां कॅमल. हां काय करते संचित सांग.
हँड वॉश भरायला लागली इथं. हे बाथरूमच्या जिथे ठेवायचं काय म्हणते त्याला?
काय म्हणते? Wash basin.
Wash basin नाही, हे वॉश बेसिन वर ठेवायचं. ते हे आहे ना, ते भांड्यावर ठेवायचं.
फ्लश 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 टंक का फ्लश फ्लश काय म्हणते तो त्याला?
ते वरच वर फ्लशच्या वर झाकण.
मग तेच की फ्लश टंकी म्हणते त्याला ना. आणि आम्ही आणला एवढा किराणा, एवढा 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 एवढा. संचित कसा दिसतोय यो बघू. संचित एकदम जवळून शो मी टीथ संचितचे दिसायला लागले आमच्या.
अरे.
<laughs> बघ तुझं काय काय खेळावं ते कळत नाही. सगळ्या ड्रेसला लागेल आणि पांढरा
हँड वॉश काय करायला लागला?
ही खेळायला लागले, आता उडलं सगळं.
का नाही प्लेट. तर आम्ही आता खाली गेलतो, संध्याकाळी करायचे मिसळ पाव आणि मग भाज्या पण थोड्या घ्यायच्या होत्या. फरसाण आणले, ब्रेड आणला, इथं थोडंसं टोमॅटो, काकडी आणि कांदा एवढं आणले.
मला पण दाखव.
आणि मटकी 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 मोडालेले मटकी. हा खावा समोसा.
समोसा.
आणि आम्ही समोसाने आमच्यासाठी, मला आणि पप्पाला काय आणलंय?
नाही.
ढोकळा आणलाय. भरपूर येतोय की ढोकळा हो. हे काय एवढा?
मम्मी, एक गाठ काढ.
हा काढू का?
हा.
कसं आहे समोसा? मस्त आहे. लाईट गेली, गरम व्हायला लागले. घ्या प्लेट.
नाही, नो नो नको मला असं.
असंच खाणार आहे का?
काय ढोकळा होय?
हा ढोकळा.
आणतो प्लेट.
प्लेट आणायची. 65 रुपये पाव किलो. मग मी 30 रुपयाचा मला म्हणलं, आम्ही म्हणलं 30 रुपयाचा मिळेल का? म्हणून ते हो हो 30 रुपयाला प्लेटच आहे, एक प्लेट घेऊन जावा. म्हणून ते खाणार आहे का? मी म्हणलं नाही, पॅक पाहिजे.
अच्छा, प्लेटवर प्लेटवर प्लेट वाईज काय म्हणल्यावर 30 रुपये.
30 रुपयाला प्लेट आहे. मग ही एक प्लेट आहे 30 रुपयाची. आले बाय.
आले आले.
टीव्ही लावा.
काय टीव्हीला?
कसं आहे त्यांची. चला आम्ही आता ढोकळा आणि
बाय बाय काका, काकू, नाना, चाचा, चाची.
वा वा, सगळ्यांना दीदी भैया आहे ना. चला तर मग या ढोकळा खायला.
सबस्क्राईब करा.
तर बघा बऱ्यापैकी आपलं छान असं झालं मॅश करून. आता ह्याच्यामध्ये मसाले घालते. आणि मिसळ म्हणले की जरा तेल जास्त घालायचं, म्हणजे कसं भारी लागते. नंतर हे आहे हळद घातली आणि हा सांबार मसाला आहे. सांबार मसाला नाही, सॉरी, काय म्हणते त्याला, मिसळ मसाला. तर ह्याच्या अगोदर मी एकदा वापरला होता आणि आत्ता तर सगळ्यात घातला. तर सवाईचा आहे, तर सवाईचाच वापरते शक्यतो मी. मसाले चांगले असतात त्यांचे. नंतर हा कांदा लसूण मसाला, तर तो पण घालायचा. आणि मिसळ कशी जरा चरचरीत अशी असेल ना तर भारी लागते. आता हे मिक्स करते. आणि आता तांबडं तिखट पण थोडंसं घालते. घरी बनवलेलं तांबडं तिखट आहे, त्यामुळे ते तांबडं तिखट खूप म्हणजे खूप तिखट आहे. आता हे थोडं सारते. आणि ह्याच्यामध्ये ह्या डब्यामध्ये माझ्या धना पावडर आहे. म्हणजे हे काय, हा आहे तो गरम मसाला आहे आणि हा आहे तो म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, धना आणि जिरा पावडर आणि धना पावडर दोन्ही पण आहे एकत्रच. तर हे मी डीमार्टमधून आणलं होतं. आता ह्याच्यातलं संपलं, ह्याच्यात टाकते नंतर. आणि वाटलं तर गरम मसाले पण टाकले तरी चालते, पण मिसळमध्ये असतानाच मसाले भरपूर असतात आणि त्यात अजून असे गरम मसाले घातले की मग जास्तच तिखट होईल असं वाटलं मला, म्हणून मी काही जास्त घालत नाही. आणि हे बघा, ही तयारी. इथं टोमॅटो काढून ठेवला आहे, काकडी काढून ठेवली, बीट काढून ठेवलं आहे आणि गाजर फ्रीजमध्येच आहे, ते राहिलं बघा काढायचं. तर हे इथं असं ठेवत असते. डब्याचं पण काम झाले आपल्या, तो पण ठेवूया इथं. गरम पाणी करून ठेवलं आणि मिसळ करताना कसं गरम पाणी शक्यतो वापरायचं. आता मी काय करणार आहे, हे जे मटकी शिजवली ना तर त्याचं थोडंसं पाणी घालते त्याच्यात आणि असं थोडंसं असं हे करते, मिक्स करते. म्हणजे हे सगळं थिक असं थोडक्यात म्हणजे असं सगळं बारीक एक जीव होते असं, आणि मग छान होते मिसळ. आणि लोखंडाच्या कढईत केला तर चव अजून लागते जास्त, त्यामुळे मी लोखंडाच्या कढईत करत असते कढईमध्ये. आणि मिसळ जरा पातळ असली तर अजून चांगली लागते, जास्त पण घट्ट नसावी आणि खूप पण पाण्यासारखे नसावी. तर इथं हे आहे तर घरी बनवलेलं तांबडं तिखट आहे आईनी. हे भरपूर भरपूर म्हणजे भरपूर असं तिखट आहे. तर हे मी एवढं घालावं म्हणते, कारण जरा सरसरीत बरं लागते खायला म्हणून म्हणते मी. तर जास्तच तिखट व्हायचं खाऊ वाटायचं नाही. एक वेळ कमी तिखट असेल तर बरं, पण जास्त तिखट झालं की मग काय विचारायचंच काम नाही. आणि आमच्या जास्त नाही तिखट चालत, मला चालतं, पण आमच्या संचित तर काय, संचितला आमच्या ब्रेड असला की काय असलं त्यांना जास्त नादाला लागत नाही. त्याला ब्रेड आवडतो खायला, ब्रेड पाव असं काहीतरी. त्यामुळे मला माहिती आहे तो पावच खात बसणार आहे, हे काय असलं खात नसतं. मसाला छान असा भाजला आहे. मी शिजवून घेतलेली मटकी. आता मीठ ह्याच्यामध्ये मी घालताना जास्त घातलं होतं, त्यामुळं मग नंतर कांदा ते भाजताना मी थोडंसं जपूनच घालायचं. कलर एकदम भारी असा आलाय. थांबा, शिंक आली मला. हे सगळं आता कुकरमधलं सगळं घालते. बापरे, भरपूर झालं काय, मटकी जास्त झाली असं मला वाटायला लागले. असू द्या, मला शिळं पण खायला आवडतं, सकाळी मी खात असते शिल्लक राहिलं तर. आणि फरसाणा नाही पण टाकून आपलं काहीतरी खायचं. गरम गरम पाणी घातलं की त्याच्यावरून बारीक कट करून कोथिंबीर घालायची आणि आपली एकदम सिंपल अशी माझी मिसळ तयार झाली बघा. आता छान अशी उकळी येऊ देते. आणि मी काय केलं आहे म्हणजे असं कलरसाठी तांबडं तिखट वगैरे काय घातलं नाही बरं का, तरी पण कलर बघू शकता किती छान आलं आहे. आमच्या टीव्ही चालू आहे, टीव्हीचा आवाज मागणे येतोय तुम्हाला, धडधड खडखड पडपड काय तरी यायला लागले आवाज, त्यामुळे माझा आवाज येतोय का नाही तुम्हाला आता काही कळेना मला पण.
जास्त पातळ पण नसावी आणि जास्त घट्ट पण, दोघांना भरपूर झाले. चला आता छान असं सगळं झालं ना, मग तुम्हाला दाखवते ताट तयार करतानाच. मस्त अशी आता छान कमी गॅसवर उकळी येऊ देते आणि हे ना सगळं कट करून घेते, कांदा, टोमॅटो, बीट बीट सगळं, आणि मग तुम्हाला दाखवते सगळं तयार झाल्यावर आता ताट वाढून घेताना. तर हे आपले पाव, तर पाव लागेल तसं घेतलं तरी पण चालते. आता हे सॅलड जे आहे तर ते मी काही ताटात ठेवणार नाही, लिंबू फक्त ठेवणार आहे. तर लिंबू आणि रस्सा घेते मी. तर आता घेऊया फरसाणा. मस्त हा फरसाणा बघू शकता. प्लेटला काय झालंय, रस्सा. तर ह्याच्यावर पण थोडंसं पहिल्यांदा टाकणार आहे मी मटकी, घट्ट घट्ट अशी मटकी पहिल्यांदा घालायची. हा, आणि वरून रस्सा. मोबाईलमध्ये बघत बघत माझं सांडायला लागले बरं का, नाही तर तुम्ही म्हणणार काय सांडत सांडत करायला लागले. हा, आणि आता ह्या वाटीमध्ये एक्स्ट्राचं थोडंसं घेते. तर बघा आपली छान अशी मिसळ पावचं ताट तयार झाले. आता हे सॅलड काय ठेवत नाही, हे असंच नेणार आहे मी. तर या तुम्ही सगळेजण मस्त असं संध्याकाळचं जेवण करायला, आणि मी मिसळ पाव कशी केले ते नक्की सांगा बरं का. तर आमचं जेवण झालं आणि संचितचा उद्या स्कूलमध्ये ड्रॉइंगचा पेपर आहे आणि उद्या आकाश कंदील आहे तर करून आणायला सांगितलं आहे. आणि हा आमच्याकडून चुकला, आता आम्ही दुसरा नवीन करणार आहे, है ना.
दे मला. मम्मीने उघडून ठेवले.
ओके, धर मी कर.